नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण बनवणार आहोत मुगाचे डोसे. त्यासाठी इथे 1 कप अख्खे मूग आणि पाव कप तांदूळ घेतले आहेत. मूग आणि तांदूळ भिजवून घेतले आहेत. साधारण 6 तास हे मी भिजत ठेवले होते. मिक्सरच्या भांड्यात मूग, तांदूळ, 1 इंच आल्याचे तुकडे, आवडीप्रमाणे मिरची, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घेऊया. मूग वाटून झालेले आहेत. थोडं रवाळ आपल्याला वाटून घ्यायचंय. बॅटर आपण एका भांड्यात काढून घेऊया. थोडंसं पाणी घालून सैलसर करून घेऊया. याप्रमाणे तवा गरम करून त्यावर थोडं तेल लावून घेऊया. गॅस फ्लेम मीडियम करून आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहेत. वरून थोडं तेल घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. डोसा पलटून घेऊया आणि दुसरी बाजू शेकवून घेऊया. अख्ख्या मुगाचे डोसे आपले तयार आहेत. हे तुम्ही चटणी, दही किंवा सॉस बरोबरही खाऊ शकता. तर नक्की करून पहा ही रेसिपी. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.